नमस्कार, माती माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण यावर्षी नर्मदा परिक्रमा तीन हजार पाचशे किलोमीटरची नर्मदा परिक्रमा, एक आध्यात्मिक परिक्रमा करणार आहोत आणि त्यासाठी जात असताना तीन हजार पाचशे किलोमीटर आपण पायी चालणार आहोत. मग पायी चालणार असताना आपला जे आपले जे साहित्य असतात ते आपल्याला आपल्या सोबत न्यायचं असतं आणि मग त्या साहित्याचं वजन कमी व्हावं या दृष्टिकोनातून आपण जुजबी साहित्य घेतलं पाहिजे, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. म्हणजे आपल्या सर्वांना विनंती की येत्या आठ तारखेपासून आपण परिक्रमा सुरू करणार आहोत. आपल्याला परिक्रमेविषयी माहिती आणि आपल्याला कुठं कुठं मुक्काम करायला मिळतो, काय काय अनुभव येतात परिक्रमामध्ये ते सर्व पाहिजे असतील तर माती माऊली या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. आता आपण पाहणार आहोत नर्मदा परिक्रमा करत असताना तीन हजार पाचशे किलोमीटर आपल्याला चालायचं असेल तर आपल्याबरोबर साहित्य काय काय पाहिजे. तर आपल्याला पहिल्यांदा पाहिजे ट्रेकिंग बॅग. एक ट्रेकिंग बॅग आपण ऑनलाईन मिळू शकतो, त्याच्यामध्ये आपल्याला काही मॉडिफिकेशन करायचं असेल तर मॉडिफिकेशन करून घ्या, परंतु ट्रेकिंग बॅग अत्यंत आवश्यक आहे कारण तिचं वजन कमी असतं. साधारणपणे आपण बाजारात बॅग घेतली तर तिचं वजन खूप जास्त असतं आणि त्याच्यामुळे एक ट्रेकिंग बॅग आपल्या समावेश असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे <clears throat> पूजेचं साहित्य, दंड हे आपण ओंकारेश्वरमध्ये गेल्यानंतर घेतलं तरी चालेल. स्लीपिंग मॅट आणि पूजेचं साहित्य आणि दंड या सर्व गोष्टी आपण ओंकारेश्वरमध्ये घेऊ शकतो. त्यानंतर एक कमंडल आपल्याला पाहिजे, तो आवश्यकच असतो परिक्रमेमध्ये. त्याच्यानंतर नर्मदा खंडामध्ये हे वातावरण जे आहे त्याच्यामध्ये थंडीची शक्यता खूप जास्त आहे, म्हणून आपल्या समोर जर आपण कॅरी करू शकत असाल तर एक असं जर्किंग असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे हँड ग्लोव्ज, पायात घालण्याचे सॉक्स याच्या किमान तीन जोड्या घ्या आणि एक मंकी कॅप घ्या किंवा मग अशी दोन भाग असलेली कॅप येते ती आपण समोर घेतली तरी चालेल. आपला मोबाईल आणि महिलेचं जे काही सामान असणार आहे ते आपल्याला आपल्या समोरच्या भागामध्ये ठेवता येण्यासाठी पाऊच आपण घ्या घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्याला जर कुठल्या गोळ्या औषधं चालू असतील तर त्याच्यासाठी असा वेगळा कंटेनर घ्या, त्याच्यामध्ये आपण अनेक गोष्टी आपल्या ठेवू शकतो. आणि त्याच्यामध्ये मुख्य गोष्ट अशी की एक सुई आणि एक दोरा, अचानक जंगलामध्ये वगैरे आपल्या पॅन्टला काही फाटलं वगैरे तर ते शिवण्यासाठी आपल्याकडे सुई आणि दोरा आवश्यक आहे. त्याचप्रमाणे मैयाची परिक्रमा करत असताना आपल्याला साबण वापरायला बंदी आहे, परंतु एखाद्या आश्रमात गेल्यानंतर उन्हाच्या वेळेस आपण जर तोंड धुवायचं असेल आणि परि मैयाच्या पाण्याव्यतिरिक्त आपल्याला जर पाणी उपलब्ध असेल तर आपण असे साबण घेऊन पण जाऊ शकतो. जे पेपर सोप आहे ते आपल्याला सहज तिथं आपल्याला यूज करता येईल. त्याचप्रमाणे मोबाईलचा चार्जर अत्यंत महत्वाचा आहे. मोठा चार्जर, छोटा चार्जर, दोन्ही चार्जर पाहिजे. त्यानंतर टूथपेस्ट आणि ब्रश आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला नॅपकिन आवश्यक आहे. एक दोन नॅपकिन आपल्या सोबत पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे दुसरा एक कंटेनर असला पाहिजे, त्याच्यामध्ये आपण सर्व पूजा साहित्य ठेवू शकतो. म्हणजे नर्मदा नर्मदा मैयाला जे वस्त्र लागणार आहे ते त्याच्या वाती आपण अशा तुपामध्ये बुडवून त्या वाती घेऊन जाऊ शकता. म्हणजे तिथं आपल्याला ज्या ज्यावेळेस आरती करायची त्याच्यातून एक वात उचलायची आणि आपण लगेच प्रज्वलित करू शकतो. त्याच्यामध्ये निरांजन असेल, या सगळ्या गोष्टी आपण ताट, निरांजन या सगळ्या गोष्टी एका कंटेनरमध्ये अं माईच्या साठी आपण घेणार आहोत. म्हणजे त्याच्यामध्ये कुंकू वगैरे सगळ्या गोष्टी आल्या. पूर्ण डिटेलमध्ये मी हा व्हिडिओ बनवत नाही कारण खूप वेळ जाईल, म्हणून मी आपल्याला थोडक्यात हे सांगण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर आपल्याला अशा दोन बंड्या किंवा तीन बंड्या घ्यायला पाहिजे. आता तुम्ही म्हणता नाही वीस तारखे हे दिसत नाही, पण मी वीस तारीख करायची आहे मला ते घ्यायचं. तर अशा सुती बंड्या घ्या, जेणेकरून थंडीसाठी आपल्याला याचा वापर होतो, याला पण उबदार पण असतो. अशा तीन बंड्या साधारणपणे आपण समोर घेतल्या पाहिजे. त्यानंतर आपण ज्या पॅन्ट वापरतो म्हणजे आपल्याला परिक्रमेमध्ये पूर्णपणे लुंगी घालायची आहे पूर्ण परिक्रमा, तर मग त्याच्या आतून घालण्यासाठी अशी व्हाईट छोटी पॅन्ट घ्या, व्हाईट पॅन्ट. त्याच्यानंतर आपल्या बनियन त्या फुल असायला पाहिजे, म्हणजे अशा फुल बनियन घ्या, हा बनियन घेऊ नका कारण थंडीसाठी ही खूप छान बनियन आहे आणि आपल्याला जर घाम आला तर तो पण याच्यामध्ये अवजड चांगला होतो असा माझा अनुभव. हे पण आपण समजून घ्या. एक इनर स्वेटर घ्या. स्वेटरचा जो बोजा असतो खूप जास्त असतो, म्हणून जॉकीचं मी एक थर्मल घेतलेलं आहे, ते उबदार असतं आणि वजनाला खूप हलकं असतं. महत्वाचं म्हणजे वजनाला हलकं असतं, म्हणून हे एक घ्या. त्यानंतर लुंग्या घ्या, दोन लुंग्या घ्या, दोन लुंग्या पुरेशा होतील, दोन लुंग्या घ्या आणि असे दोन पंचे घ्या. आपण वारकरी संप्रदायामध्ये जे महाराज लोक पंचे वापरतात त्याप्रमाणे पंचे घ्या.
दोन पंचे आवश्यक आहे, दोन बंड्या, दोन किंवा तीन बंड्या, दोन लुंग्या, दोन पंचे आणि मोठी एक पॅन्ट सांगितली मी तशी पॅन्ट आणि स्वेटर महत्वाची गोष्ट आहे. फेसवॉश तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला तिथं जेवायला ज्यावेळेस आपण काही प्रसादी घेत असतो तर त्यासाठी एक छोटंसं ताट घ्या कमी वजनाचं आणि याला तीन कप्पे म्हणजे आपण याच्यामध्ये घेऊ शकतो आणि चहा वगैरे जर प्रसादी मिळणार असेल तर आपण ह्या ग्लासमध्ये ते घेऊ शकतो. यासाठी हे ताट आणि हे घ्या. नंतर आपल्याला अंथरायला आणि पांघरायला एकदम हलकासं मी हे दोनशे ग्रॅमचं एक अंथरायला घेतलेले आहे आणि एक किलोची एक शॉल घेतलेली गरम बसवायची. तर त्यामुळं याच्यातून आपल्याला गार लागणार नाही दृष्टिकोनातून आपण या दोन गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि हे संपूर्ण याचं वजन ज्यावेळेस मी करून घेतलं त्यावेळेस ते सहा किलो आणि दोनशे ग्रॅम पडले. यामध्ये अजून माझ्या वस्तू वाढतील, वाढल्या तर एक अजून दोनशे तीनशे ग्रॅम वस्तू माझ्या वाढतील, म्हणजे साधारणतः सहा साडेसहा किलो सात किलो पर्यंत हा सर्व साहित्याचा बोजा मला घेऊन चालायला लागणार आहे. आता महत्वाची गोष्ट अशी राहिली की आपण नर्मदा परिक्रमेला चाललो आहोत याचं प्रमाणपत्र आपल्या ग्रामपंचायतमधून किंवा आपल्या नगर परिषदमधून, नगरपालिकेमधून, नगरसेवकाकडून, सरपंचाकडून किंवा तुमच्या वॉर्डमध्ये कोणते असतील वॉर्ड मेंबर त्यांच्याकडून घेणे आवश्यक आहे. त्याच्याबरोबर आपला आधार कार्ड आवश्यक आहे आणि त्याच्यावर आपला आधार नंबर, आपण कुठले रहिवासी आहात आणि काही संपर्क करायचा असेल घरी तुमच्या तर कोण कोणते नंबर आहेत त्यांचे, त्याचे नंबर वगैरे त्याच्यामध्ये मेन्शन करून आपण हे पत्र अत्यावश्यक घेतलं पाहिजे, आपल्या समोर हे असायलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी, एक वही आणि एक पेन रोजची डायरी लिहायला आपल्याला त्यास आवश्यक असली पाहिजे. त्याच्यातून आपण ज्या ज्या आश्रमामध्ये जाणार त्या त्या आश्रमामध्ये आपण तिथं त्यांचा एक शिक्का घेणार आणि त्यांची सही घेणार आणि आपल्याला त्यांचे नंबर वगैरे मिळतील. पुढच्या दृष्टिकोनातून आपण त्यांना काही मदत करू शकतो, त्यांना काही दान देऊ शकतो, त्यांनी गुगल पेचे फोन पेचे नंबर आपल्याला मिळू शकतात. आणि आपल्या नर्मदा परिक्रमेमध्ये आपल्याला काय अनुभव आले. आता साडेतीन हजार किलोमीटर ज्यावेळेस आपण चालतो त्यावेळेस खूप दिवसाची परिक्रमा आहे आणि मग त्या परिक्रमेमध्ये प्रत्येक दिवशी आलेले अनुभव आपण जर लिहून ठेवले तर निश्चितपणे त्याचा आपल्याला आल्यानंतर फायदा होईल. आणि जर लिहून ठेवले नाही तर आपल्या त्या बऱ्याच गोष्टी आपल्या वॉशआउट होऊन जातात आणि त्या आपल्या लक्षात राहत नाही. म्हणून आपल्याकडं वही आणि पेन आवश्यक. तर ही होती एक साधारणपणे माहिती. मी नर्मदा परिक्रमा पहिल्यांदाच करतोय. ज्यांनी नर्मदा परिक्रमा केलेली आहे त्या सर्व माता पित्यांसाठी माझा नर्मदे हार. आणि मी आपल्याला विनंती करतो, मी युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही परिक्रमा पूर्ण आपल्याला दाखवणार आहे, तर माझं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि नवीन जे लोक आहेत त्यांनी एवढं साहित्य तरी आपल्याबरोबर असायला पाहिजे हे लक्षात ठेवा. आणि जुन्या मंडळींनी याच्यामध्ये काही करेक्शन असतील, म्हणजे अजून काही गोष्टी घ्यायला पाहिजे, तर या युट्यूब चॅनलवर खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्या कमेंट सोडा, त्याच्याचप्रमाणे आपण त्याच्यावर पण काम आणि मला असंच सहकार्य या पुढच्या काळामध्ये आपण द्या यापेक्षा माती माऊली युट्यूब चॅनलतर्फे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आभार. आपण माझा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत नर्मदा परिक्रमाविषयी माहिती, ज्ञान देण्याचा मी प्रयत्न करेन.